जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
13.15, 13.15, 13.45, एक वन. 11.75, 13.75, 13.15, 13.50, 75, 1400 रुपये. एक वन. 13.75, 13.15, 13.30, 14.5, 1400, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400. एक किलो 1400 रुपये, 14.15, 14.15 रुपये, 1425 रुपये, 14.15 रुपये, 13.15, 13.30 रुपये, 1400, 1425 रुपये, 1400, 14.15, 14.30, 1500 रुपये. एक किलो 15, 1525 रुपये, 1525 रुपये, 1525 रुपये, 1525, 1025, 50, 75, दोन ठिकाणी 75, 1100, 1100 रुपये, 1100, 1125 रुपये, सव्वा आर्यम कर, 13.15, 13.30, 13.30, 1475 रुपये, 1475 रुपये, 14 रुपये, एक किलो 1400 रुपये. माल पाहिजे. दोन ठिकाणी 13.15 रुपये, 13.15, 13.30 दोन ठिकाणी, 13.30, 1475 रुपये, 1475, 14 रुपये. 1025, 5 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1100, 11.15, 11.30, 11.45, 12, 1200, हे 1200 रुपये, 1200 करता का? 12.15, 12.75 रुपये, 1300 रुपये, 13, 1300, 1300, 1300 रुपये, एक वन. 13, मग 13, 13.15, 13.5 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1475 रुपये, 1475 रुपये किलो, 1475, 1475. 1100, 1200, 12.25, 12.5, 13, 13.15, 1325 रुपये, 1325 रुपये, 13.15 रुपये माले, 1325 रुपये, नागिन कलर आहे, 13.15 रुपये, 1325, आता माल भेटत नाही. 1325 रुपये, 13.15 रुपये, 13.5 रुपये, 1350 रुपये, 1350, 1350 रुपये, एक दोन तीन.